आयुष्यमान भारत गोल्डन कार्डसाठी रेशन कार्ड धारकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करावी, असं आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.
महानगरपालिकेच्या सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र येथे आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड काढण्यात येत असून पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना प्रतिवर्षी प्रति कुटुंब रक्कम रुपये पाच लाखाचा आरोग्य विमा संरक्षण म्हणजेच मोफत औषधोपचार शहरातील निवडक अशा अकरा प्रतिष्ठित रुग्णालयातून लाभ मिळत असून लवकरच अन्य काही रुग्णालयात समाविष्ट होणार आहेत. याकरिता आयुष्यमान गोल्ड कार्ड प्रत्येक लाभार्थ्यांकडे असणं आवश्यक आहे. हे कार्ड काढण्यापूर्वी लाभार्थ्यांनी ई के वाय सी होणं गरजेचं आहे. ही सेवा सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र येथे सुट्टीचे दिवस वगळता दररोज सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू आहे. सर्व पात्र नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपलं आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावं व सदर योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.